नमस्ते मित्रांनो, मी kiran kadam आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण अं, बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ बनवतोय आणि महत्त्वाचं म्हणजे आज आपण ए बीची आपली फॉर्च्यूनची जी kalwad आहे ती वेळेला झाली, तिच्या तिला आपण दाखवणार आहोत की तिची कास वगैरे कशी झाली. अं, ह्या बाबतीत आज आपण व्हिडिओ बनवतोय. तर त्याआधी मित्रांनो, गेल्या महिन्यात पण आपली ए बी एस ज्युपिटरची kalwad गेलेली होती आणि तिला W W S Megaman conventional semen भरून ती आता तिला पण kalwad झाली होती. आणि आता ह्या abs fortuneला जॉर्डी भरलेला आहे. तर मित्रांनो, अं, यावेळेस तिला काय होतंय अं, ते पण बघूया आणि काय होईल सांगता येत नाही, कन्व्हेन्शनल सिमेन होतं. अं, तर चला दाखवतो तुम्हाला आपली abs fortuneची kalwad. त्याआधी मित्रांनो, अं, जर कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर आपला ज्यावेळेस यूट्यूब चॅनल सुरू झाला होता त्यावेळेस ही kalwad एकदम छोटी होती, जी की आता व्यायला झालेली आहे मित्रांनो. आणि म्हणजे आता हिचा दिवस आज साधारणपणे अं, एक अं, म्हणजे पंचवीस तारीख, म्हणजे अजून एक पाच ते एक आठ ते दहा दिवस अं, बाकी आहेत. तर बघूया आता ती कधी येते. चला दाखवतो तुम्हाला आपलं तिचे कास वगैरे. तर मित्रांनो, ही आहे आपली abs fortuneची kalwad. तर तुम्ही स्ट्रक्चरला पण बघू शकता आणि तुम्हाला काय यात म्हणजे, अं, ह्या गायच्या स्ट्रक्चरबद्दल वाटतंय ते पण तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तर बघा मित्रांनो, तिची कास, कासाच्या बाबतीत अशी उतरलेली आहे, ते तुम्हाला एक दिसू शकतंय. एक म्हणजे आता एक छोटंसं एक स-, सड आहे हिला मध्येच, बाकी चार सडांमध्ये असं अंतर आहे आणि कासाचं स्ट्रक्चर असं आहे. आता जरा ती म्हणजे खाली, अं, कासाच्या पुढं पण सूज वाढायला लागली. एक आठ ते दहा दिवस हिची अजून बाकी असतील. हे आठ ते दहा दिवसामध्ये ही आता व्हील असं वाटतंय. पावसामुळे आता हिला काय धुतलेली नाही, जरा घाण झालेली आहे. असं मागून एवढी कास तिने केलेली आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. किती दिवस गेल आणि आपल्या कालवडीने कास बरी केली का हे पण तुम्ही सांगा. तरी पण वेळच्या टाईमला मी एक शॉर्ट व्हिडिओ बनवून कासाचा टाकेन, त्यावेळेस पण किती कास केली हे पण समजेल आपल्याला. आणि हिला kalwad होते का खोंड होते अं, ते पण आपल्याला वेल्यानंतर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेल. तर मित्रांनो, कशी वाटली आपली एबीची फॉर्च्यूनची kalwad आणि कासाच्या बाबतीत किंवा स्ट्रक्चरच्या बाबतीत काय वाटतं तुम्हाला ते पण नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि त्या अगोदर मित्रांनो अजून एक आपली मेगामॅनची kalwad तुम्हाला दाखवतो की एबीएच ज्युपिटरच्या ह्या कालवडीला झालेली गेल्या महिन्यामध्ये, म्हणजे साधारणपणे आता महिना ते दीड महिना झाला असेल. मी व्हिडिओ टाकलेला आहे ते तुम्ही बघू शकता.
तर मित्रांनो, काही समोर आलेली ही आपली डब्ल्यू डब्ल्यू एस मॅगॅमॅनची कालवड आहे आणि ही इकडं जी आहे ती ए बी एस प्रॉफिटची कालवड आहे. तर अशी झालेली आहे मित्रांनो कालवड. आता साधारणपणे मला वाटतं दीड महिन्याच्या आसपास झाली असेल. तर कशी वाटली मित्रांनो कालवड आणि आपली ए बी एस फॉर्च्यूनची पण कालवड, त्या बाबतीत ते स्ट्रक्चर कासाच्या बाबतीत पण जे काय वाटत असेल ते कमेंट करा. आणि आपली मेगामॅनची कालवड कशी आहे ते पण तुम्ही सांगा. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ झाला. आता नेक्स्ट व्हिडिओ आपण आपली ज्यावेळेस ही आपला बैल ज्यावेळेस आता आपला ए बी एस फॉर्च्यूनची कालवड यायला होईल त्यावेळेस मी एक तिच्या कासाचा फोटो टाकेन. तरी पण आता कशी वाटते कास त्याबद्दल कमेंट करा. आणि धन्यवाद मित्रांनो पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.